नमस्कार, आज बनवूया गवाराची भाजी. तुम्ही म्हणत असाल की हा कुठं गवाराची भाजी दिसत आहे, तर एकदम लहान बारीक चिरून घ्यायचा. प्रकारे एकदम कवळे गवार घ्यायचा, एकदम अशा प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायचा. तर बारीक आपल्याला मोडायला येणार नाही, फक्त छान असे मस्त कापची भाजी आपण करून घेतो ना तशा प्रकारे, पण त्याच्यापेक्षा पण बारीक आपण मस्त असे चविष्ट आणि मस्त रसरशीत आपली भाजी तयार होतो. तर चला बघूया कसं करायचं. शेंगदाण्याचे तेल घेतले आहे, जास्त काही मसाले नाही पडत आणि करायला पण एकदम सोपे आहे. उडदाची डाळ लागते म्हणून घेतले आहे आणि बारीक कांदे कापून घेतले आहे. छान मस्त गरम झाले आहे. पहिल्यात आधी त्याच्यामध्ये उडदाची डाळ घालून भाजून घेऊया. डाळीमुळे भाजीमध्ये छान चव येतो आणि खाताना पण छान असे तोंडात आले की किती छान टेस्ट लागतो. पर्यंत भाजून घेऊया. मग त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांद्याचे प्रमाण जास्त घ्यायचं. कांदे घेतले आहे आणि बारीक कापून घेतले. त्याच्यामध्ये आता घालून छान ते पण लालसर होऊपर्यंत भाजून घेऊया. कधी पण करताना वेगवेगळ्या प्रकारचे करतो, पण हा एकदम नवीन पद्धत आहे, आमच्या ताईकडून शिकून आले. जास्तीत जास्त म्हणजे केरळ साईडचे लोक फार करतात. छान असे लालसर होऊपर्यंत आपण इकडे ओल्या खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. इकडे छान असे मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया, नाहीतर किसणीवर किसून घेतले तरी पण चालते. छान मस्त लालसर झाले आहेत. मग ह्याच्यामध्ये आपण बारीक कापलेले गवार घालून घेऊया. तर आमच्याकडे ह्याला बावची पण म्हणतात आणि गवाराची भाजी पण म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की सांगा. आता हे फोडणीमध्ये छान असे मस्त भाजून घेऊया. या भाजी आधी काय भाजायचं आणि शिजवायचं काही गरज नाही, फक्त फोडणीमध्येच ह्याला शिजवून घ्यायचा. आता हे फोडणीमध्ये सगळे भाजून झाले, थोडे नरम पण झाले आहेत. मग ह्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालून छान असे परतून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये गरम मसाला पण घालून घेऊ आणि छान असे सगळे मिक्स करून घेऊया. सगळे मसाले आणि पावचे सगळे एक जीव होऊपर्यंत असे मिक्स करून घ्यायचा आणि अनेकदा झाकण घालून छान वाफेवर शिजवून घ्यायचा. भाजीला पाणी नाही वापरल्यामुळे फक्त वाफेवर शिजवून घ्यायचा. मग एक 90% शिजले की मग आता ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचं किस आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे ते ह्याच्यामध्ये घालून छान असे मिक्स करून घेऊया. अनेकदा आपले ते झाकण ठेवून छान असे झाकून घेऊया आणि लास्टला कोथिंबीर घालून सर्व करून घेऊया. भाजी चवीला खूप छान लागतो. भाजी चपाती भाकरीसोबत छान लागतो. नक्की ट्राय करा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.